नमस्कार, hello, hi. Radio City ninety five F एमचा मी आर जे अपूर्व तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर शरद देशमुख सर, जे पोटविकार तज्ज्ञ आहेत, लिव्हर तज्ज्ञ आहेत आणि मेडिलिव्ह हॉस्पिटलमध्ये ते कामही करतात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, नमस्कार अपूर्व. अ, मी डॉक्टर शरद देशमुख, गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट म्हणजेच पोट व यकृत तज्ज्ञ. अ, माझं हॉस्पिटल आहे मेडिलिव्ह हॉस्पिटल म्हणून. तर अ, धन्यवाद तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल.
येस सर, वेळ न घालवता माझा पहिला प्रश्न असा की रात्रीची ऍसिडिटी म्हणजे काय आणि ती का वाढते आणि अ, याचे सिम्पटम्स पण काय असतात?
तर अ, श्रोत्यांनो, आजचा अ, प्रमुख जो विषय आहे आपला चर्चेचा तो म्हणजे नॉक्टर्नल acidity किंवा nocturnal G E R D gas म्हणजेच गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स डिसीज. तर अपूर्वने जसं आपल्याला विचारलं की अ, रात्रीची ऍसिडिटी म्हणजे काय? रात्रीची ऍसिडिटी म्हणजे आपण झोपलेले असताना आपल्या छातीत जळजळ होणे, आंबट पाणी तोंडात येणे, खोकला येणे, एकदम जीव गुदमरून येणे आणि आपल्याला जाग येणे, घाबरल्यासारखे होणे, छातीत दुखणे, हे जे काही लक्षणं आहेत याला आपण रात्रीची ऍसिडिटी किंवा nocturnal G R D symptoms असे म्हणतो.
अ, आणि साधारण अ, कशा गोष्टींमुळे वाढते?
ओके. नॉक्टर्नल acidity ही होण्याचं मुख्य कारण म्हणजे दिवसभर आपण उभे असताना आपली ग्रॅव्हिटी काम करते त्याच्यामुळे आणि आपलं स्वॅलोइंग मेकॅनिझम जे आहे ते चालू असतं. तसेच आपल्या अ, तोंडामध्ये लाळ तयार होत असते, त्यामुळे ॲसिड क्लिअरन्स जो आहे अन्ननलिकेतला हा प्रॉपरली होत असतो. पण रात्री झोपल्यानंतर काय होतं, ग्रॅव्हिटी आपण अ, आडवे झोपल्यामुळे ग्रॅव्हिटी न्यूट्रलाइज होते त्याच्यामुळे आणि परत आपलं स्वॅलोइंग मेकॅनिझम जे आहे ते कमी असतं आणि आपल्या लाळ तयार होणं कमी असतं, त्यामुळे ॲसिड जे अन्ननलिकेत येतं हे क्लिअर होत नाही आणि त्यामुळे त्या ॲसिड अन्ननलिकेत आल्यामुळे अन्ननलिकेमधलं जे काही आवरण आहे ते ॲसिडला सेन्सिटिव्ह असतं आणि त्यामुळे तिथे जखमा होतात आणि आपल्याला ॲसि ॲसिडिटीचे लक्षणं जाणवतात. तर याच्या होण्यामागचे मुख्य कारणं म्हणजे आपण रात्री उशिरा जेवण करणं, रात्री कमी झोप होणं किंवा आपण दारू, तंबाखू, जास्त चहा, कॉफी, चॉकलेट या व्यतिरिक्त जास्त तिखट, मसालेदार या गोष्टी खाणं, झोपायच्या जस्ट अगोदर बेड टाईम स्नॅक्स घेणं, या व्यतिरिक्त रात्रीचं जेवण हे खूप करणं म्हणजे गच्च पोट भरून जेवण करणं आणि जेवण अ, जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये अ, दोन ते तीन एक तासाचं अंतर न ठेवता लगेच झोपणं यामुळे अ, आपल्याला नॉक्चर्नल जी आर डी किंवा नॉक्चर्नल ऍसिडिटी होते. आणि या व्यतिरिक्त काही रुग्णांना जे काही लोअर इसोफेजियल स्पिंक्टर म्हणजे आपल्या अन्ननलिका आणि जठर यांच्यामध्ये एक वॉल असतो. हा वॉल आपलं जे काही आम्ल तयार होतं आपल्या जठरमध्ये जेवणानंतर किंवा आम्ल मिश्रित जे जेवण असतं ते आपल्या अन्ननलिकेत येऊ देत नाही. पण काही रुग्णांमध्ये ही जी काही झडप असते ही लूज असते, त्याला आम्ही लॅक्स लोअर इसोफेजियल स्पिंक्टर असे म्हणतो. किंवा काही रुग्णांना ही झडप जी जास्त लूज असते त्याला आपण हायटस हर्निया असं म्हणतो. तर मग त्यामुळे जास्त या व्यक्तींमध्ये हा वॉल मेकॅनिझम डिफेक्टिव्ह असतो, त्यामुळे ते ॲसिड वरती येतं आणि त्यांना जी आर डीचे लक्षणं जाणवतात.
ओके. अ, ही जी रात्रीची ऍसिडिटी आहे याचा डायजेशनवर काय परिणाम होतो?
अ, नक्कीच, कारण रात्रीच्या ऍसिडिटीमध्ये पेशंटला जे आहे रात्री त्रास होतो, म्हणजे त्याने जे खाल्लेलं आहे ते ॲसिडयुक्त जेवण ते वरती येतं, ॲसिड वरती येतं, त्याच्यामुळे त्याच्या अन्ननलिकेच्या आवरणाला इजा होतात, इन्फ्लेमेशन होतं. हे इन्फ्लेमेशनमुळे पेशंटला छातीत जळजळ होते आणि हे वेळेवर जर आपण ट्रीटमेंट नाही घेतली तर त्याला तिथे अल्सर होऊ शकतात. हे अल्सर पुढे वाढून तिथे जखमा वाढल्यामुळे ती अन्ननलिका छोटी होऊ शकते, त्यामुळे त्याला छातीत दुखू शकतं, गिळताना अन्न अडकल्यासारखं होऊ शकतं. आणि यानंतर जर अशा रुग्णांनी वेळेवर त्याचे निदान केले नाही किंवा उपचार केले नाही तर मग अर्ली कॅन्सरचे रूप रूपांतर होऊन त्याचं पुढे जाऊन काही वर्षानंतर कॅन्सरमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं. तर हे खूप महत्त्वाचं आहे की जर एखाद्या व्यक्तीला ऍसिडिटी किंवा नॉक्चर्नल जी आर डी हे खूप दिवसांपासून असेल आणि त्याच्या रुटीन लाईफस्टाईल चेंजेस नंतर सुद्धा त्याला बरं वाटत नसेल तर अशा रुग्णांनी नक्कीच आपल्या पोटविकार तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्याचे निदान करावं आणि त्याचा योग्य उपचार करावा.
ओके. सर, जी ई आर डी या रुग्णांना आहारामध्ये किंवा त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये एकण एकूणच काय बदल करायला हवा? नेमक्या कुठल्या गोष्टींमुळे हा त्रास होऊ शकतो?
हां, तर मी जसं सांगितलं की आजकालचं जे आपलं दैनंदिन जीवन आहे हे खूप धकाधकीचं आहे, खूप स्ट्रेसफुल आहे. प्रत्येकजण सकाळपासनं रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या प्रत्येक गोष्टींमागे, टार्गेट्समागे धावत असतो. त्यांच्या जेवणाच्या वेळी अनियमित आहे, बाहेरचं फास्ट फूड खाणं वाढलेलं आहे आणि त्या व्यतिरिक्त लोकांचे शौकसुद्धा वाढलेले आहेत. आपण अल्कोहोल ड्रिंकिंगचं प्रमाण म्हणा, स्मोकिंग म्हणा, गुटखा, टोबॅको याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त व्यायामाचा अभाव आणि जंक फूडमुळे ओबेसिटीचं प्रमाण वाढतंय. या सर्व गोष्टींमुळे काय होतं की तुमच्या रात्री अवेळी जेवणामुळे, जास्त मसालेदार, तिखट, मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे, अल्कोहोल, टोबॅको, स्मोकिंग या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचं वजन जास्त असेल, त्या या सर्व गोष्टींमुळे तुमचं जे काही लोअर इसोफेजियल स्पिंक्टरचं मेकॅनिझम आहे ते डिफेक्टिव्ह होतं, ते वेळेवर बंद होत नाही आणि त्याच्यामुळे acid reflux होतो.
सो सर, पोटविकार तज्ञ म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीचा अ, उपचार कसा करता?
हां. जेव्हा एखादा पेशंट आमच्याकडे येतो, तर सर्वप्रथम जर तो पेशंट वीस ते चाळीशीतला असेल, तर आम्ही त्याला विचारतो त्याची लक्षणं काय? जर त्याने आपल्याला सांगितलं की मला छातीत जळजळ होते किंवा रात्री मला खूप श्वास घ्यायला त्रास होतो, आडवं झोपलं म्हणजे झोपेत मला एकदम जाग येते, तोंडात पाणी येतं. या व्यतिरिक्त काही रुग्णांना एक्स्ट्रा इसोफेजियल मॅनिफेस्टेशन असतात जी आर डीचे, जसं की त्यांना टूथ डिके होतो, त्यांना recurrent upper respiratory tract infection होतात आणि हे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन ते आपल्या छातीच्या डॉक्टरला दाखवतात, कान घशाच्या डॉक्टरला दाखवतात, अँटीबायोटिकचा रिपीटेड कोर्स घेतात, पण त्यांना बरं वाटत नाही.
हं. हं.
मग असे रुग्ण जेव्हा आमच्याकडे येतात, तर मग आम्ही त्या रुग्णांना त्यांच्या क्लिनिकल सिम्प्टम्सनुसार त्यांना काही अलार्मिंग सिम्प्टम्स आहेत का, अलार्मिंग सिम्प्टम्स नसतील तर अशा वेळेस त्यांना काही ॲसिडिटीचे मेडिसिन्स देतो जेणेकरून, आणि काही प्रोकायनेटिक देतो जेणेकरून त्यांची ऍसिडिटी कमी होते आणि त्यांना जर त्याने बरं वाटलं तर हे जवळपास कन्फर्म असतं की he is suffering from gastroesophageal reflux disease.
हं. हं. Okay.
पण एखादा रुग्ण हा चाळीशीपेक्षा जास्त असेल किंवा पन्नाशीपेक्षा जास्त वयाचा असेल आणि त्याला ही लक्षणं दीर्घकालीन असतील आणि त्याला मेडिसिन्स घेऊन सुद्धा फरक पडत नसेल, या व्यतिरिक्त त्यांना काही अलार्मिंग सिम्प्टम्स असतील.
हं.
अलार्मिंग सिम्प्टम्समध्ये गिळायला त्रास होणे, अन्न अडकल्यासारखे होणे किंवा रक्ताची उलटी होणे, या वजन कमी होणे, भूक न लागणे असे काही लक्षणं असतील तर आम्ही त्यांना त्यांचं अप्पर जी I endoscopy म्हणजेच गॅस्ट्रोस्कोपी करतो, जेणे ज्याने आम्हाला कळतं की त्या पेशंटला इसोफेगसमध्ये काही जखमा आहेत का, अल्सरेशन आहेत का, त्या पेशंटला इसोफेजायटिस आहे का आणि त्याला काही त्याचं जे काही लोअर इसोफेजल स्फिंक्टर आहे ते लूज आहे की त्याला हायटस हर्निया आहे, आणि मग त्यानुसार आम्ही त्याचा पुढे उपचार करतो.
हं. साधारण एज ग्रुप काय असतो सर या अ, रुग्णांचा, की ह्या एज ग्रुपपासून ह्या एज ग्रुपपर्यंत आपल्याला याच्यातले रुग्ण आढळतात?
मी जसं सांगितलं की या कॉम्पिटिटिव्ह जगामध्ये शाळेपासनंच प्रत्येकाचं जे आहे एक टीनेजर एजपासनं प्रत्येकजण आपल्या काहीतरी टार्गेटच्या मागे धावतोय.
हं. हं.
त्यामुळे काय झालंय, अवेळी जेवण आणि या सर्व आणि खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्यामुळे हे प्रमाण लहान वयापासूनच सुरू झालंय.
हं.
त्यातल्या त्यात हे सर्वच एज ग्रुपमध्ये असतं. ओव्हरऑल जर बघितलं तुम्ही तर पंधरा ते पंचवीस टक्के जे काही व्यक्ती आहेत त्यांना ॲसिड रिफ्लक्सचा त्रास होत असतो आणि हे प्रमाण ओबीस पेशंट्समध्ये, प्रेग्नन्सीमध्ये किंवा ज्या लोकांना ॲडिक्शन आहे यांच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतं.
ओके. सो पोटविकार तज्ञ म्हणून नाशिककरांना तुम्ही काय आवाहन कराल?
नक्कीच. तर आपण सर्व जाणताच की पचन हे चोवीस तास चालणारी प्रक्रिया आहे. तर मग आपण काय खातो, कधी खातो, किती प्रमाणात खातो आणि आपली जीवनशैली कशी आहे यानुसार आपली पचन संस्था काम करते. यात जर बिघाड झाला आणि व्यवस्थितपणे हे सर्व पथ्य पाळल्या नाही गेले तर आपल्याला पोटाचे आजार जडतात. तर मग आपल्याला काही अशा समस्या वारंवार जाणवत असतील आणि त्यावर आपल्याला बरं नसेल वाटत तर नक्कीच आपण आपल्या पोटविकार तज्ज्ञांचा सल्ला घेऊन त्यावर मार्गदर्शन आणि उपचार घ्यावे.
Okay. Thank you so much sir, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि फारच अ, महत्त्वाची माहिती आम्हाला मिळाली. मला असं वाटतं की नाशिककरांसाठी पण ही फार मोलाची माहिती आहे. सो नाशिककर, तुम्ही ऐकत राहा radio city ninety five F M आणि मी आहे तुमचा आर जे अपूर्व.
धन्यवाद. धन्यवाद.